विकास नर्सरीचे विकास नलावडे यांना व्यासपीठावर आमंत्रित करीन. विकास नर्सरीचे विकास नलावडे यांच्या विकास नर्सरीने सह्याद्री देवराईला एक लाख रोपांचं हे केलेलं आहे, डोनेशन दिलेलं आहे. अशांच्या सहभागातूनच काम उभं राहत असतं. आपण टाळ्यांमध्ये कंजूशी नको करायला प्लीज.
मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की काही सगळ्यांचं सांगत बसलं तर वेळ बराच होईल. माझ्यानंतर सयाजीरावांचे पण विचार आपल्याला ऐकायचे. विकास नर्सरीचे विकास नलावडे हे ते काम बघतात. ते त्यांच्या परीनं सयाजीरावांना ह्या सगळ्या कामामध्ये मनापासून मदत करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि जे काही सयाजीरावांनी सह्याद्री देवराईच्या माध्यमातनं आपल्या राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये जी काही झाडं लावलेली आहेत त्याच्यात पण त्यांचं योगदान असतं. शेतमजूर हे स्वतः होते, शेतमजूर. आणि आत्ता गेल्या अनेक वर्ष कष्टातून त्या विकास नलावड्यांची आता दीडशे एकर स्वतःच्या मालकीची जमीन आहे, दीडशे एकर, आणि सत्तर एकराची नर्सरी आहे. आणि आता ते म्हणले दादा मी I P O देखील काढतोय. मला एकच तुम्हाला सगळ्यांना सांगायचं की कधी आपल्याकडे काही नाही आहे असं म्हणून खचू नका किंवा नाराज होऊ नका. जर आपण प्रयत्न केला तर यश मिळतं. अशा प्रकारची अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतील.